हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad vlog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. आज पण मी रानामध्ये आलेले, बघू शकता. बघा हा निसर्ग आपला कसं नटलंय, त्याने कसं हिरवं शालू पांघरलंय, त्यातच हा रानवारा, पावसाच्या गारगार धारा, अशी ही पावसाची मज्जा आणि आपण करूया रानभाज्या. तर अशीच एक रानभाजी तुम्हाला दाखवणार आहे. चला ती कोणती आहे तिथे गेल्यावर दाखवते, चला मग. तर चला आता मला भाजी सापडलेली आहे, ती कोणती भाजी आहे तर तुम्हाला दाखवतेच. तर ही भाजी नाही का रस्त्याच्या कडेला किंवा घराच्या आजूबाजूला भेटते ही भाजी. तर इथे आहे. तर बघा मला भाजी भेटलेली आहे. तर ही आहे आघाडा. याची भाजी खूप छान लागते आणि खूप आयुर्वेदिक आहे, कारण की आपलं दात दुखायला लागले ना, दात दुखायला किंवा तोंडाचा वास यायला लागला ना, याची पानं खायचे, त्याच्याने दातातली कीड पण निघते आणि दात दुखायचं पण थांबतं. आणि याचे पानं जर खाल्ले ना तर 4-5 महिने आपल्या तोंडाचा वाससुद्धा येत नाही. तर हे पानं जर खाल्ले तर तोंडाचा वास येत असेल ना तरी नक्की खावी. त्याचबरोबर म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये ना बाया म्हणजे असं दवाखाने नसायचे, त्यामुळं हे आयुर्वेदिक उपाय करायचे. हे आघाड्याचा पाला नाही का हे घ्यायचे, ठेचायचे किंवा असं वरट पाटा नाही का त्याच्यावर वाटायचे आणि त्याच्या लेप राहायचं ना, तर गर्भवती बाया म्हणजे त्यांचे दिवस भरत आले का, 9वा महिना सुरू झाला किंवा 9 महिन्याचे 9 महिने होऊन म्हणजे असं 15 दिवस राहिले ना, तर मग हे ते पाला घ्यायचे आणि पोटाला चोळायचे. आणि त्यामुळं ना म्हणजे डिलेवरीच्या वेळेस पण त्यांना म्हणजे त्रास व्हायचा नाही किंवा कमी व्हायचा आणि डिलेवऱ्या पण नॉर्मल व्हायच्या. पण आत्ताच्या बायांचं कसं सिजर होतं जास्त करून आणि नॉर्मल डिलेवऱ्या पण होती नाही. आणि हे ना तेव्हा उपाय करायचे, कारण दवाखाने नसायचे आणि डॉक्टर पण वेळेवर यायचे नाही, लांब राहायचे दवाखाने, इथून जायला पण म्हणजे असं सोयीच नव्हती नाही का गावाला. त्यामुळं ही पूर्वीचे लोक ना हे असे उपाय करायचे. तर आता मी भाजी खुडून घेते, ही कोवळी कोवळी घ्यायची आणि याची भाजी पण तुम्हाला बनवून दाखवणार आहे, कशी बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा. आणि माझ्या चॅनल जर लाईक केलं म्हणजे माझ्या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पहिलं लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता मी भाजी खुडून घेते.
तर बघा, एवढी भाजी खुडली मी, कोवळी कोवळी पानं घेतलेली ती. तर चला अजून शोधिते भाजी, कारण एवढं भाजीमध्ये काही होणारच नाही, कारण ती शिजून थोडीशी होते त्यामुळं. तर चला इथं बघतोय.
फुल.
फुल खुडतोय का?
हा.
हे काय टणटणीचं पाल आहे, टणटणी आहे, टणटणी.
टणटणी फुल चांदी.
टणटणीचा पाला पण असं काही जखम बिकम झाले ना, हे चोळायचं आणि जखमेवर लावायचं, त्याच्यानं पण आराम पडतो, म्हणजे जखम बरी व्हायला मदत होते.
बघ मम्मी, हे इथं आहे, इथं आहे बरं का.
तर बघा, हे आघाड्याचं झाड नाही का, थोडं मोठं झाल्यानंतर, म्हणजे मोठं झालं का तर याला वर तुरा येतोय आणि ते तुऱ्याला तुरा म्हणजे काटे राहते थोडेसे काटे काटे. आणि आम्ही लहानपणी काय करायचो, आम्ही म्हणजे असं लहान म्हणजे पोरांना काय म्हणायचं, पोरांना किंवा माझ्या मैत्रिणींना असं काय म्हणायचं, वरती बघ, वर बघ कशा चांदण्या दिसते ती, आणि ते पायावर मारायचं आणि ते सगळं पायाला चिटकायचं. आणि ते टोचल्यानंतर लय आरडायचे म्हणजे पोरं पोरी, आणि लय मजा यायची आम्हाला. हे आम्ही लय मजा करायचो. हे याचं आलं, हे आघाड्याचं झाडाचं, ते वरच्या तुऱ्याचं, ते वाळल्यानंतर ना असं चिटकतं पायाला. आणि ते जो तुरा येतो नाही का, तर ते तुऱ्याचं म्हणजे ते काटे ते राहतं ना, त्याचं भात पण होतं आहे, म्हणजे ते त्याच्यामध्ये आतमध्ये दाणे राहतात ना, त्याचं भात पण करते ते आणि भाकर पण करते ते. म्हणजे असे आमचे दादा म्हणले होते, म्हणे मी खाल्लेले म्हणे लय भारी लागते. पण आताचे लोक नाही का, नाही खाती, साधी भाजीसुद्धा खायला असे कानकोनच करतात ते, कारण आता आणि ह्या भाज्या पण कमी होत चाललेल्या आहेत आता. आणि हां, बी मोड व्हायला लागले आता याच्याला बऱ्याचशा साड्या भाज्यांचा, कारण आधी आम्ही ना असं चालता चालता आम्हाला कुठेही दिसायचे, पण आता शक्यतो एवढं दिसते नाही आणि जास्त भेटतच नाही. काय काय ठिकाणीच म्हणजे राहतात ते, आता जास्त काय भेटत नाही. तर चला आता मी भाजी पण थोडीशी खुडलेली आहे आणि अजून शोधायची आहे. चला मग. तर बघा, एवढी भाजी भेटली. आता याची मस्त मी भाजी बनवते, एकदम कोवळी कोवळी बघू शकता. तर आता ही पहिले ना भाजी धुवून घेते, कारण पावसामुळं याच्यावर माती उडलेली राहते ना, त्यामुळं. तर बघा, कळशी पण आणून ठेवलेली आईने, आता याच्यात पाणी ओतून घेते मी.
2-3 पाण्यानं धुवून घेते, माती ना खाली बसते म्हणजे. तर बघा अशी भाजी धुवून घ्यायची. आता ही एकच पानानं धुली, अजून 1-2 पानानं धुते. तर ना मी भाजी खुडायला गेले होते, आईला सांगितलं होता का काय काय साहित्य काढायचे ते आईनं मग साहित्य सगळं काढून ठेवलेलं चुलीपाशी, बघू शकता तिथे. याच्यात काय हिरव्या मिरच्या, लसूण आणि हे शेंगदाणे आणि अजून मुगाची डाळ ठेवली होती भिजून, ती पण आणायला गेली आता आई. आणि चूल पण पेटून ठेवलेले. आणि आता पावसामुळं ना चूल पण लवकर पेटत नाही, सहा डाळ नाही का त्याच्यामुळं. आणि हे बघा डाळ पण भिजून ठेवलेली, भिजून ठेवायची म्हणजे मग. आणि जर भिजवलेली डाळ नसेल ना थोडंसं कोमट पाणी करायचं आणि भिजत ठेवायची. 5-10 मिनटं जरी ठेवली ना तरी डाळ भिजून जाते. तर चला आता मी भाजी बनवते. तर बघा मस्त चूल पण पेटलेले. तर आता मी तवा ठेवून घेते. तर ना आता ह्या भाज्या आहेत ते, कारण ह्या भाज्या आता निवरून जातील आणि ह्या भाज्या खाण्याजोगी नाही राहणार मग. तर त्यानंतर मग आता श्रावण महिन्यामध्ये ना भरपूर साऱ्या भाज्या येतात ती वेगवेगळ्या, म्हणजे असं घाटुरल्याची, परत अजून आळीम, परत म्हणजे आळीम म्हणजे याच्यासारखे राहते, मशरूम कसे राहते ती, परत तशीच भाजी लागते, लय भारी भाजी लागते ती. ती एक परत अजून बरकीची भाजी राहते, ती चिकट चिकट राहते, ती पण खायला लय भारी लागते. तर मला ना या भाज्या आज आई सांगत होती, आई म्हणते आता श्रावण महिना सुरू झाला का मग तेव्हा या भाज्या येत्या ती, आणि त्या भाज्या एकदम चवदार खायला पण लागते ती. आणि तुमच्याकडे अजून कोणकोणत्या भाज्या म्हणजे श्रावण महिन्यामध्ये येत्या ती, त्या पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या भंडारदरा परिसरामध्ये आपल्या सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये कोणकोणत्या भाज्या ती त्या पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्या भाज्या मी बनवण्याचा प्रयत्न करील. तर चला आता तवा पण तापलेले आणि आता याच्यामध्ये ना मी पहिलं हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे काही भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजले ते आता मी ताटात काढून घेते आणि हिरव्या मिरच्या पण भाजून घेते, त्याच्यामुळं ना लय भारी चव लागते भाजीला. थोडंसं डाग पडला का लगेच काढून घ्यायचं, जास्त पण नाही भाजायचे.
आणि थोडं थोडं पाऊस पण चालू आहे. सकाळी थोडासा ऊन पडला होता, पण आता सारखा पाऊस चालू आहे. तर बघा मिरच्या पण भाजलेल्या ती. तर आता ना मी डायरेक्ट खलबत्त्यातच काढून घेते. तवा ठेवून देते परत चुलीवर आणि हे मिरच्यांना पहिला ठेचून घेते. तर बघा हिरवी मिरची पण बारीक करून घेतली. तर आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेते आणि हे पण कुटून घेते. तर आता तव्यामध्ये मी तेल टाकते. लसूण नाही घेतला मी, लसूण आहे असंच टाकणार आहे. लसूण चांगला परतून घ्यायचा. तर बघा लसूण पण परतले. तर आता भाजी टाकून घेते. तर तुम्हाला वाटत असेल ही लय भाजी आहे, पण ही ना शिजून नाही रे थोडीशी होते भाजी, त्याच्यामुळं ना. आणि या भाजीतलं पाणी पण जास्त निघतं या भाजीला. अशी आलटून पालटून घ्यायचे, मग थोडी कमी होईल. तर बघा भाजी कमी होत चालली, अशी एकदम थोडी होईल ही भाजी बनवून. आणि या भाजीला आधीच याला जास्त पाणी राहते, भाजीचंच लय पाणी होते शिजून, त्याच्यामुळे रे थोडीशी होते. तर बघा भाजी पण कमी झालेली आहे. तर आता मी ना झाकण ठेवून देते. शेंगदाणा आणि हिरवी मिरची कुटून घेतले, आता या भाजीमध्ये टाकायचे. तर बघा भाजी पण बरीच कमी झाली. तर बघा हे आपण ठेचा बनवलाय ना, आता हे मी टाकून घेते याच्यामध्ये भाजीमध्ये. त्याचबरोबर हे मुगाची डाळ पण टाकून घेते.
तुम्हाला टाकायचे असेल तरच टाका ही मुगाची डाळ, नाही टाकली तरी काय नाही, तरी चांगली चव लागते भाजीला. आता हे हलवून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते. भाजीमध्ये मीठ टाकलं ना तर परत पाणी सोडायला लागते भाजी, कारण मिठाचं पाणी थोडं होतं ना. तर बघा भाजी पण हलवून घेते मस्त अशी. तर बघा कसं भाजीने पाणी सोडलेलं आहे. तर अजून बाहेर अजून थोडी होईल ही भाजी, तुम्हाला आता एवढी दिसते ना ते अजून कमी होईल. तर आता नाही याच्यावर झाकण ठेवून घेते मी आणि 5-10 मिनटं शिजून घेते आणि मध्ये मध्ये हलवीत राहायची. तर बघू भाजी झाली का नाही. झाकण काढले, बघू शकता भाजीचा कलर पण बदललाय आणि भाजी पण झाली, बघू शकता. तर आता खाली काढून घेते. आणि मग इथं ताटात पण भाकर मोडून घेतली. तर आता मी मस्त भाजी खाणार आहे. तर आता ताटात काढून घेते. तर चला तुम्हाला भाजी मी खाऊन दाखवते कशी झाले ते पण सांगते. मस्त झाले. तर ही आघाड्याच्या भाजीची चव नाही का राजगिऱ्याची भाजी नाही का जबर सेम तशीच लागते ही भाजी, एकदम लय भारी लागते. तुम्ही पण करून बघा, एकदम साधे आणि सिंपल बनवले, त्याला काही जास्त साहित्य पण नाही लागत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.